अठरा लाडू तीन जणांना वाटले तर प्रत्येकाला किती मिळतील? आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. आता प्रत्येकाला किती मिळालं मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा.
अठरा
अठरा लाडू तीन जणांना वाटले तर प्रत्येकाला सहा लाडू
मिळतील.
सोळा लाडू दोन जणाला वाटले तर प्रत्येकाला किती मिळतील आपण वाटूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आता आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर प्रत्येकाला आठ मिळाले.
आठ लाडू दोन जणांना वाटले तर आठ लाडू दोन जणांना वाटले तर प्रत्येकाला किती मिळतील? आता आपण वाटूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. प्रत्येकाला किती मिळल्या? आता आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. प्रत्येकाला चार प्रत्येकाला चार लाडू मिळाले. चार पेन्सिल दोन जणांना वाटले तर प्रत्येकाला किती मिळतील? एक, दोन, तीन, चार. चला चला आपण मोजूया. एक, दोन, एक, दोन. प्रत्येकाला दोन मिळाले.
चौदा चेंडू दोन मुलांना वाटले तर प्रत्येकाला किती मिळतील? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. प्रत्येकाला सात चेंडू मिळतील. Ankita, stand up please. Yes, teacher. Come here. Jump on the spot. Jump high. Jump higher, higher. Very good. Sit down please. Thank you, teacher. Khushi, stand up please. Yes, teacher. Come here. Jump, jump on the spot. Jump high. Jump higher, higher. Very good. Sit down please. Thank you, teacher. Stand up please. Yes, teacher. Come here. Sit down please. Stand up. Jump on the spot. Jump high. Jump higher, higher. Very good. Sit down please. Thank you, teacher. Tejaswini, stand up please. Yes, teacher. Come here. Jump on the spot. Jump high. Jump higher, higher. Very good. Sit down please. Thank you, teacher.
V म V ट V र V का V मा V टा V रा V का क.
उ ल उ स उ न उ त उ the उ the उ त उ त The.
The.
K for the, K S for the, G for the, G S for the, C S for C, C double S for C, J for J, J S for J, T for T, T S for T, D for D, D S for D, N, N for N, T for T, T S for T, D for D, D S for D, N for N, P for P, P S for P, B for B, B S for B, M for M, Y for Y, R for R, L for L, V for V, S S for S, S double S for S, S for S,
H.
S for H, N for D.
K S H.
K S K S S for श, D N Y न्य.